याआधी आपण भोपळ्याच्या बऱ्याचशाच रेसिपी बघितल्या आहेत. भोपळा अतिशय पौष्टिक आहे. बऱ्याचदा आपण या भोपळ्यापासून घाऱ्या बनवतो. याआधी आपण याचं सूप बघितलंय, पराठा बघितलाय, पुरीची रेसिपी बघितली आहे. मला यातलं काहीच बनवायचं नव्हतं, पण भोपळा मी आणून ठेवला होता काहीतरी बनवायचं म्हणून. पण आज मी इथे पौष्टिक काहीतरी बनवायचं ठरवलं, कारण उन्हाळा आहे तर मसाल्याचं किंवा तळलेलं असं काहीही खायची इच्छा होत नाही आणि भोपळा तर पोटात गेला पाहिजे, अशी भाजी केली तर ती संपत नाही. त्यामुळे इथे मी या भोपळ्याचे थालीपीठ बनवते आहे, म्हणजे सगळी पिठं प्लस हा भोपळा देखील सगळ्यांच्या पोटात जाईल आणि कुठलाही तामझाम न करता एकदम सिंपल पद्धतीने याचे मी थालीपीठ बनवणार आहे. थोडासा भोपळा मी घेतला आहे, बाकीचा थोडा शिल्लक ठेवला आहे. धुवून घेतला, साल काढून घेतली, मधल्या बिया काढल्या आणि हा मी किसून घेते आहे. हा बटाट्याचा किस मी थोडा बाजूला ठेवला. आता एक फ्रेश मसाला वाटण बनवते आहे. थोडासा लसूण, दहा ते बारा लसूण पाकळ्या, दोन मिरच्या, आलं आणि कोथिंबीरचे देठ यामध्ये घातलेत मी, मस्त चव लागते त्याच्यामुळे. एक चमचा धणे, कढीपत्ता, थोडेसे जिरे घालायचे आहेत. हे आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं आहे. खमंग असा हा फ्रेश मसाला तयार होतो, यामुळे थालीपीठाला मस्त चव येते. पाणी न घालता मसाला वाटून घेतलाय मी हा, आणि हा किसलेल्या भोपळ्यामध्ये हा मसाला घालून घ्यायचा आहे. यामध्ये मी पिठं घालते. तुमच्याकडे तयार थालीपीठाचं पीठ असेल तर ते तुम्ही इथे वापरू शकता. इथे मी दोन कप गहू पीठ घेतलंय, एक कप ज्वारीचं पीठ आणि यामध्ये बेसन घालायचं आहे. यामध्ये मी तांदळाचं पीठ वापरत नाहीये, बेसन दोन मोठे चमचे, हळद घालायची आहे. तांदळाच्या पिठामुळे थोडेसे वातड असे हे थालीपीठ होतात. ओवा घातलाय मी छान खमंग चव लागण्यासाठी, चवीपुरतं मीठ घातलंय आणि थोडासा हिंग घातलाय. अजून कुठली जास्त पिठं मी यामध्ये वापरत नाहीये. बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची आहे आणि हे सगळं कोरडं साहित्य मी अगोदर मिक्स करून घेतेय. थालीपीठ बनवण्यासाठी थालीपीठाची भाजणीच असली पाहिजे असं काही नाही, या प्रमाणामध्ये बनवून बघा, खूप छान असे थालीपीठ होतात. सगळं मी मिक्स करून घेतलंय. आता यामध्ये पाणी घालून छान मऊसूत असं हे मळून घ्यायचं आहे. थालीपीठाचं पीठ कधीही खूप जास्त घट्ट मळायचं नाही, नाहीतर ते थापायला खूप जड जातं. सैलसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. या पिठामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या घालू शकता किंवा बऱ्याचदा मुलं पालक खात नाहीत, मेथी खात नाहीत, अशा वेळेस तुम्ही बारीक बारीक कापून त्या भाज्या यामध्ये घालू शकता, कोबी घालू शकता. छान असं हे मी पीठ मळून घेतले. अजून थोडंसं सैलसर या पद्धतीचं हे मी पीठ मळून घेतलंय. आता लगेचच थालीपीठ थापून घ्यायचे आहेत, भिजायला वगैरे ठेवायची गरज नाहीये. बऱ्याचदा आपल्याला सकाळी डब्यासाठी हे थालीपीठ बनवायचे असतात किंवा सकाळी घाई असते, अशा वेळेस तुम्ही हे रात्री पीठ मळून फ्रीजमध्ये ठेवलं तरी चालेल, सकाळी झटपट बनवू शकतो. तवा गरम व्हायला ठेवलाय मी. इथे एक कापड घेतलंय, ओलं करून घ्यायचं चांगलं.
आणि पोळपाटावरती अंथरून घ्यायचं आहे ओलं कापड. परत याच्यावरती थोडंसं पाणी टाकायचं आहे, म्हणजे हे थालीपीठ थापायला सोपं जातं. आता यातला एक पिठाचा गोळा घ्यायचा आहे. जेवढ्या मोठ्या किंवा छोट्या साईजमध्ये तुम्हाला बनवायचं आहे त्यानुसार घेऊ शकता. हे पीठ सैलसर असेल तर थापायला सोपं जातं. हाताला पाणी लावून अशा पद्धतीने हे थापून घ्यायचं आहे. जर तू तुम्हाला थापायला जमत नसेल तर थोडंसं सुरुवातीला लाटून घेतलं आणि मग नंतर थापलं तरी चालेल. हे येतं लाटता थोडंसं, पूर्ण नाही लाटू शकत पण सुरुवातीला थोडंसं लाटून घ्यायचं आणि हाताने थापून घ्यायचं. तव्याला मी तेल लावून घेते. तवा चांगला गरम करून घेतला. याच्यावरती हे कापड टाकून घ्यायचं आहे. आता हे कापड यापासून वेगळं होण्यासाठी याच्यावरती पाणी शिंपडायचं, म्हणजे हे कापड यापासून लगेचच रिकामं होतं. अशा पद्धतीने त्याला हाताने थोडेसे होल करून घ्यायचे, म्हणजे कापड लगेच निघतं. याच्यावरती मी तेल घालून घेते. झाकण ठेवायचं आणि मीडियम हीटवरती हे आपल्याला छान शेकून घ्यायचं आहे. याला दोन्ही बाजूनी जास्ती भाजण्याची गरज नाही आहे. हलकंसं खालच्या बाजूनी छान भाजलं गेलं की एकदाच पलटून घ्यायचं. थोडंसं अधेमध्ये लागलं तर तेल घालू शकता. थोडंसंच मी या बाजूने भाजून घेणार आहे. मस्त खमंग असं हे थालीपीठ तयार झालं आहे. असेच मी बाकीचे देखील बनवून घेते. तीन चार थालीपीठ बनवल्यानंतर कापड नळाखाली एकदा स्वच्छ धुवून घ्यायचं, म्हणजे थालीपीठ व्यवस्थित बनवता येतात. चार पाच बनवल्यानंतर स्वच्छ करून घ्यायचं. मस्त खमंग असे हे थालीपीठ तयार झालेत. छान घट्ट असं घरी लावलेलं दही, त्याच्यासोबत छान गरमागरम थालीपीठ कसं वाटलं मला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.